तालुक्यातील शहा येथे शहा व सहागाव पाणीपुरवठा जलजीवन मिशन योजना सध्या मार्केट कमिटीकरिता आरक्षित गायरान जमिनीवर सुरू असून त्या कामाला शहा येथील ग्रामस्थांनी विरोध करत सदरील काम बंद पाडले आहे. गावात याआधी जुनी पाणीपुरवठा योजना सुरू आहे. तसेच दोन हजार एकोणावीस वीस मध्ये पेयजल योजना सुमारे दीड कोटी खर्च करून कार्यान्वित करण्यात आली आहे. जीवन प्राधिकरण पाणीपुरवठा योजना देखील सुरू आहे. बारागाव पाणीपुरवठा योजना पाथरे येथून देखील सुरू असताना सदरील नवी योजना कुणाच्या फायद्याची आहे आणि त्याची खबर कुठल्याही ग्रामस्थांना नसताना ते काम कसे सुरू झाले असा प्रश्न उपस्थित करून सदरील काम ग्रामस्थांनी बंद पाडले.
तालुक्यातील शहा येथे पेयजल योजना अंतर्गत सन दोन हजार एकोणवीस वीस साली एक कोटी बेचाळीस लाख रुपये खर्च करण्यात आला होता व सध्या सदर योजना सुरळीतपणे सुरू आहे. तसेच गावातील जुनी पाणीपुरवठा योजना व बारागावे पाणीपुरवठा योजना पाथरेवरून देखील सुरू आहे. त्यामुळे नवीन पाणीपुरवठा योजनेची कुठलीही आवश्यकता सध्या नसतानाही गावातील गायरान जागेवर जी मार्केट यार्डसाठी आरक्षित जमीन आहे त्यावर नवीन जलयोजनेचे काम सुरू झाले आहे. त्याची साधी माहिती देखील ग्रामस्थांना नसून ते काम सध्या ग्रामस्थांनी बंद केले आहे. या जागेवर साठवण तलावाचे काम करण्यात येत असल्याचे ग्रामस्थांना समजताच त्यांनी पूर्वीच्या योजनेतील साठवण तलावाची खोली वाढवावी व गावात इतर विकास कामे करावी अशी मागणी केली आहे. सदरील जागेवर शहा ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायतीचे गुरे चारण्यासाठी तसेच सार्वजनिक उपभोग घेण्याच्या गावकऱ्यांना अधिकार व हक्क असताना याच जागेवर साठवण तलावाचे काम कुणाच्या आदेशाने सुरू आहे याची चौकशी करण्याची मागणी येथील नवनाथ चंद्रभान वाकचौरे, बाळासाहेब जाधव, निलेश मस्के, गोरख कांदळकर, नवनाथ तासकर, जालिंदर जाधव, प्रवीण भवर, नवनाथ जाधव, अशोक भालेराव, गणेश सोनवणे, प्रमोद बागुल, दत्तात्रय वाकचौरे, मच्छिंद्र वाकचौरे आदींसह असंख्य ग्रामस्थांनी केली आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज या शहा गावी अं, इथं जे जेसीबी जेसीबी इथं चालू आहे, तर त्यांनी जे कामाची सुरुवात केली तर ती शहा गावे शहा व सहा गावे प्रादेशिक पाणी पुरवठा जलजीवन मिशन योजना या अंतर्गत इथं कामाची सुरुवात झालेली आहे. पण त्या कामासाठी जी जमीन त्यांनी अधिग्रहित केलेली आहे ती जमीन त्यांनी कशा प्रकारे अधिग्रहित केली, त्यांना कोणी ठराव दिला, कशा प्रकारे दिला, कोणत्या ग्रामसभेचा ठराव आहे, याबाबत शहा गावच्या कुठल्याही ग्रामस्थांना याची कल्पना नाही किंवा याबाबत ग्रामसभा झालेली नाही. आणि ती कल्पना नसल्यामुळे अचानक इथं जे काम सुरू झालं, ती जी जमीन आहे ती शहा गावच्या मालकीची आहे, ती गुरे ढोरे चरण्यासाठीचं पडीक गायरान आहे आणि त्या गायरानात जर इथं एवढं मोठा तलाव झाला आणि त्या तलावाच्या गावाला त्याचा काही फायदा नाही. या अगोदर गावासाठी प्रा प्रादेशिक पाणी पुरवठा नळ योजना आहे. त्यानंतर आता एक दीड वर्षापूर्वी पेयजल योजनेतून दीड कोटी रुपये खर्च करून नवीन पाणी पुरवठा योजना संपूर्ण गावाला पाणी पुरवठा योजना झालेली आहे. आणि अशा परिसरात परत त्यानंतर पाथरे इथून बारागाव आणि जी पाणी पुरवठा योजना आहे बाजूच्या त्या गावच्या पण पाणी पुरवठा योजनेचा शहा गावच्या ग्रामस्थांना पाण्याचा लाभ होतोय. अशा जर तीन तीन योजना गावामध्ये पूर्व कार्यान्वित असताना येथे परत ही आता नवीन योजना होऊ घातलेली आहे आणि ह्या योजनेची ग्रामस्थांना तर कुठल्या प्रकारची कल्पना नाही. आमचं असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ही जमीन त्यांनी कोणत्या आधारावर दिली, कोणाला विचारून दिली, ग्रामसभेचा ठराव घेतला का, एवढ्या मोठ्या जमिनीचं नुकसान करून इथं काय करणार? आणि या अगोदर ग्रामपंचायतने येथे मार्केट यार्डसाठी ही जमीन दिलेली आहे, त्याचं भूमिपूजन झाले, तर लवकरच मार्केट सुरू होणार आहे टमाट्याचं, असं त्यांनी सांगितलेलं आहे शेजारी आणि आपल्या आमच्या ग्रामस्थांना. मग इथं जर मार्केट होणार असेल तर परत आता हे गाव तलाव एवढं मोठं कशासाठी? हा गाव तलाव झाला तर मार्केट कुठं सुरू होणार? तर त्याच्यामुळे अशा प्रकारे ही जी जागा आहे ही काम बंद करावी अशी आमची इच्छा नाही, पण हे जे हा जो तलाव आहे, एक तर आमचा पुतवाडी शिवारात जिथं जमिनीची एक गाव तलाव आहे गट नंबर सातशे चव्वेचाळीस मध्ये, त्या तलावात त्यांनी त्या तलावाचं आणखीन प्रकारे काम उत्खनन करून तिथं ते पाणीचं स्टोरेज करावं, किंवा नाही तर शहा गावाच्या जवळ एक जे गावतळ आहे त्या गावतळ त्याचं बी उत्खनन करून त्याचं स्टोरेज प्रमाणात मोठ्या प्रमाणात वाढवून तिथं ते सुरू करावं असं आमची इच्छा आहे. ही जागा गुंतवून याचा ना गावाला फायदा ना ग्रामस्थांना फायदा, म्हणून आमचं आमचं म्हणणं आहे की ही योजना तुम्ही दुसरीकडे राबवावी असे आमच्या सहा ग्रामस्थांचे म्हणणं आहे. सगळे ग्रामस्थांच्या वतीने मी ते म्हणणं सादर केलेलं आहे.
शहा येथे जे सध्या आपलं गावतळ्याचं काम चालू झालेलं आहे याची ग्रामस्थांना कल्पना दिलेली नाहीये. जे मीटिंग मध्ये घेतलेलं आहे त्यांनी मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलेलं आलेलं आहे की सात एकर तळ आहे, त्याची रक्कम सांगितलेली आहे, सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. पण ते ग्रामस्थांना कळलं पाहिजे ना. ग्रामस्थांना ग्रामसभा घेऊन ते मीटिंग मीटिंग पटलावर घेऊन ती माहिती द्या तुम्ही. आणि जर सपोज आपल्याला का एवढी जी पडीत जागा आहे इथे मार्केट म्हणा, सपोज उद्योगधंदे म्हणा, एखादा उद्योग आला तर तरुणांना रोजगार मिळू शकतो इथे. हे तळे होऊन तळ्यासाठी आपल्याकडे राखीव जागा आहे ना, नऊ दहा एकराचा गट आहे तिकडे पुतळेवाडी शिवारात एक आहे, इथे गावतळ्याच्या शिवारात एक आहे, जेणेकरून आपण तिथं तो ग आमचा कामाला विरोध नाही, काम होतंय, चांगली आहे, योजना चांगली आहे, आम्ही त्याबद्दल म्हणत नाही काम करू नका. एवढा गट मोठा गट गुंतून इथे चांगली सपाटी करण्याची जागा, इथे दुसरा उद्योगधंदा आला तर लोकांना रोजगार निर्माण होऊ शकतो, तरुण बोल कामाला येऊ शकता. तसं इथे कामाला येऊन उपयोग नाही ना, ती जागा आपली आपण तिथे रामपूरच्या जागेवर आपण करू शकतो. आमचं एवढंच म्हणणं आहे की ही जागा स्थलांतरित करून आपण तिथे हा नियोजनबद्ध कार्यक्रम तिथे करावा, एवढीच आमची एक सदस्य, मी सदस्य म्हणून एवढीच एक विनंती करतो तुम्हाला.
शहागावचे ह्या अं, गाव तलाव हा इकडे निर्माण करण्याचं जे हा, अं, कोकाटे साहेबांनी किंवा अं, ग्रामपंचायतीने जो हट्ट धरलेला आहे, हे कुठलीही प्रकारे ग्रामपंचायत अं, ग्रामस्थाला याची माहिती नाही आणि माहिती नसल्यामुळे यांनी ग्राम सभा घेतलेली नाही. ग्रामसभा घ्यायला पाहिजे होतं, लोकांना विचारात घ्यायला पाहिजे होतं. बरं, घेतली ते घेतली, आमचा कुठलाही विरोध नाही, पण आ- यांनी सातशे चौवेचाळीस रामपूर येथे सातशे चौवेचाळीस गट नंबर आहे, चार हेक्टर ब्याण्णव आर, तिथेही योजना राबवा, किंवा आमचं गाव तळे, या गावतळेत अं, तीन योजना राबवा, इथे काय अडचण नाही. मोठा साठवण बंधारा आहे तिथं, तिथं त्यांनी पाणी सोडावा, तिथून त्यांनी पाणी उचलावा. याच्या याची आमची अशी म- ग्रामस्थांची मागणी आहे.
तर ही जागा ही मार्केटसाठी अखत्यारीत केलेली होती, तर याचं उद्घाटन पण झालेलं आहे. इथं कमीत कमी शेतकऱ्यांचा एवढा मोठा फायदा होईल का जवळचे शेतकरी सर्व माल इकडे आणून विकतील. टोमॅटो मार्केट असेल, कांदा मार्केट असेल, हे सगळं एवढं व्यवस्थित चालेल. तर ही जागा एवढी मोठी जागा गुंतवण्याचा एवढा अट्टहास का करावा येणी? येणी यांना जागा आहे ना, भरपूर जागा आहे दुसरीकडे, तळ्याच्या अंगा जागा आहे, इकडे सातशे चौवेचाळीस गट नंबर आहे पुतळीचा, इकडे येणी राबावी, काही अडचण नाही.
थोडी शिवार.
पुतळे शिवार आहे, शाह शिवाराची जमीन आहे ती शाह, आणि शिवाय तिथं उखनन केलेलं आहे, हजारो डंपर वरून समृद्धीला नेलेले त्यांनी.
सदरू योजनेचा कुठल्याही प्रकारचा ग्रामस्थांना फायदा नसून ही योजना यापूर्वी सुद्धा गावात तीन योजना राबवण्यात आलेल्या आहे. तिन्ही योजनेचा गावाला फायदा होत असून ही योजना या ठिकाणी होऊ नये व दुसरीकडे स्थलांतरित व्हावी, जेणेकरून शेतकऱ्यांना या योजनेबद्दल चुकीची माहिती देण्यात येते की या तळ्यात पाणी पडल्यानंतर तुम्हाला याचा फायदा होईल. हे तसं नसून या ठिकाणी सर्व तळ हे कॉन्क्रीट असणार आहे. शेतकऱ्यांना चुकीचं सांगितलं जातं की या तुम्हाला तुमच्या जमिनीला पाणी उतरेल, तर हा शेतकऱ्यांचा गैरसमज त्यांनी दूर करावा आणि सदर योजना या ठिकाणी राबवण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसू अशी समस्त ग्रामस्थांतर्फे सर्वांना मी ग्वाही देतो की आपण जर या योजना या ठिकाणी जर होणार असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी उपोषणाला बसायचं आणि त्याचा नेतृत्व आम्ही गावातील काही पुढे येऊन करू, ही या निमित्ताने मी शासनाला एक प्रकारे इशारा देऊ शकतो.
गुरे चरण्याची जागा आहे, हे काम आम्ही सध्या थांबवतोय. आमची इच्छा- एवढीच इच्छा आहे का हे स्थलांतर करून दुसऱ्या जागेत याचं काम पूर्ण करावे यांनी. ही जागा सदर गुरं चरण्याची जागा आहे. आमच्या शेळ्या मेंढ्यावाल्यांची एवढीच मागणी आहे, बाकी दुसरं काही नाही.
ही जागा हे काम बंद करावं अशी अपेक्षा आहे. आम्ही मी स्वतः मेंढपाळ आहे. आमच्या मेंढ्या शेळ्या चरण्यासाठी ही जागा होती, इथं ही गायरान होतं. आता याच्यामध्ये भरपूर काही प्रकल्प उभे केले. हा प्रकल्प झाला तर जागाच राहायची नाही आम्हाला जनावर उभे करायला, एवढीच अपेक्षा आहे.